सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik लोकसभेचे खासदार हेमंत तुकाराम गोडसे यांच्या विशेष प्रयत्नातून रेल्वे ट्रॅक्शन मशीन कारखाना नूतन व्हील कारखान्याचा भव्य उद्घाटन सोहळा हा आज सकाळी रेल्वे व कोयला राज्यमंत्री भारत सरकार रावसाहेब दानवे पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी एकलहरा रोड त्यासोबत Nashik रोड या ठिकाणी हा भव्य असा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी विविध मान्यवर देखील या सोहळ्यासाठी उपस्थित होते. यावेळी रावसाहेब दानवे पाटील यांचं स्वागत हे मोठ्या उत्साहात या ठिकाणी करण्यात आलं. या उद्घाटनाप्रसंगी रावसाहेब दानवे पाटील यांनी आपले मत माध्यमांसमोर व्यक्त केलंय.
तुमच्या आमच्यासाठी एक अत्यंत चांगला दिवस आहे की Nashik सारख्या ठिकाणी पूर्वी Nashik ट्रॅक्शन मशीनची वर्कशॉप होती आणि एकोणीसशे एक्क्याऐंशीला त्यावेळेस जी स्थापना झाली त्यावेळी फक्त इथं ट्रॅक्शनचं काम होत होतं आणि रिवाइंडिंग आणि दुरुस्तीचं काम होत होतं.
धक्का नको देऊ बरं का, धक्का नको देऊ.
परंतु आता या ठिकाणी असेंब्ली आणि दुरुस्ती हे दोन्ही कामं होणार आहेत आणि त्याच्यामुळं पूर्वीच्या काळामध्ये ही व्यवस्था इथं नसल्यामुळं जर एखादं तांत्रिक बिघाड आला तर सेवा विस्कळीत व्हायची, परंतु ही व्यवस्था आता या ठिकाणी झाल्यामुळं आता या ठिकाणी एक पायाभूत सुविधा उपलब्ध झाली आणि या ठिकाणी रोजगार सुद्धा उपलब्ध झालेला आहे. ही Nashik च्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची बाब आहे. खरं तर हे काम या ठिकाणी व्हावं यासाठी आपले खासदार हेमंतजी गोडसे यांनी सतत आमच्याकडे पाठपुरावा केला आणि अठरा एकोणीसला त्रेपन्न कोटी रुपयाची आर्थिक तरतूद मोदीजीच्या सरकारने केली आणि त्यातून हे वर्कशॉप उभं राहिलेलं आहे. या वर्कशॉपमुळे केवळ Nashik ला फायदा असं नाही, Nashik हे आमच्या सेंट्रल विभागात येत आहे, परंतु अन्य ठिकाणच्या आमच्या विभागाला सुद्धा या ठिकाणी दुरुस्ती असो, असेंबल असो, करण्यासाठी जर Nashik ला यावं लागलं तर त्यासाठी मोठ्या प्रमाणात रोजगार या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.
Nashik मध्ये अनेक विकासाचे ध्येयधोरणं सोबत घेऊन खासदार हेमंत गोडसे हे मागील दहा वर्षांपासून Nashik लोकसभा मतदारसंघात काम करताय. या कारखान्याच्या उभारणीसाठी त्यासोबत या कारखाना Nashik मध्ये आणण्यासाठी अनेक प्रयत्न हे खासदार गोडसे यांनी केले. मात्र या संपूर्ण प्रयत्नातून गोडसे यांनी उद्घाटन प्रसंगी आपले मत व्यक्त केले.
आपल्या सर्वांसाठी आज अतिशय आनंदाचा क्षण आहे, तो यासाठी का गेले अनेक वर्षापासून म्हणजे जवळजवळ एकोणीसशे त्र्याऐंशी साली ज्यावेळेस त्यावेळेचे तत्कालीन रेल्वे मंत्री मधुकर दंडवते साहेबांनी याच ठिकाणी जवळजवळ अडीचशे एकर जागा ही आरक्षित केली रेल्वेसाठी आणि या ठिकाणी रेल्वेचे इंजिन्स बनतील आणि दहा ते बारा हजार कामगारांना या ठिकाणी रोजगार मिळेल या उद्देशाने खऱ्या अर्थानं अडीचशे एकर जागा ही आरक्षित केली गेली होती. परंतु जसजसे मंत्री बदलले, केंद्रीय रेल्वे मंत्री, तसतसे रेल्वेच्या संदर्भातील सर्वच प्रकल्प ज्या त्या राज्यांमध्ये निघून गेले आणि गेले चाळीस वर्षामध्ये या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं विस्तारीकरण या ठिकाणी झालं नव्हतं. आणि आज गेले चाळीस वर्षानंतर व्हील रिपेअरचं वर्कशॉपचं सुरुवात या ठिकाणी झाली आणि म्हणून आपल्या सर्वांसाठी हा एक आनंदाचा क्षण आहे. मागच्या काळामध्ये ज्यावेळेस आपण सातत्यानं दानवे साहेब ही जागा जी आहे ही अडीचशे एकर जागा त्यावेळेस इंजिन बनवण्यासाठी घेतली होती, परंतु बाकीचे प्रकल्प इतर वेळेस मग जसजसे रेल्वे मंत्री बदलले तर तसतसे निघून गेले. परंतु या ठिकाणी जर आपण सगळीकडे जर बघितलं, अडीचशे एकर जागेमध्ये सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. म्हणजे या ठिकाणी रस्ते, इलेक्ट्रिकसाठी सब सब सबस्टेशन आहे, त्यानंतर पाणी आहे, इथं फ्लॅट आहे, सदनिका आहे आणि म्हणून सर्व प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर असताना आपण जे जे काम आउटसोर्सेस करतो रेल्वे, तर ते जर आपण या ठिकाणावरून केले तर निश्चित यामध्ये त्याची किंमतही कमी होईल आणि रोजगाराची निर्मिती या ठिकाणी होणार आहे.
रेल्वे ट्रॅक्शन मशीन कारखाना नूतन व्हील कारखान्याचा या भव्य उद्घाटन सोहळ्याप्रसंगी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे पाटील हे उपस्थित होते. त्यासोबत खासदार हेमंत गोडसे, लक्ष्मण सावजी, धनंजय बेले, माजी नगरसेवक जयश्री खरजूल, पंडित आवारे, रमेश धोंगडे, दिनकर राव, सुनील आडके, उद्धव निमसे, बंटी तिडमे, शिवाजी गांगुर्डे, शिवाजी भोर, त्यासोबत अन्य स्थानिक नागरिक देखील या भव्य अशा उद्घाटना सोहळ्याप्रसंगी उपस्थित होते. Jagar Jansthanसाठी संदीप नवसे, Nashik.